नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो, चला झपा झपा लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल, इकडे तिकडे झपा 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 बाब्या लिंक शेअर करा. क्या बात आहे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो. चला स्पीड मध्ये लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर कर. चाल म्हणा बाब्या मास्तर आले म्हणा, चाल जप्पा जप्पा. क्या बात आहे रे माझ्या वाघाव. चला रे पोट्टे, आवाज यायला करे सर्वांनी अवश्य एकदा मला सांगा झपा झपा. आज मोकार नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मलाही माहित आहे, तुलाही माहित आहे. आणि त्या नेटवर्क प्रॉब्लेम मध्येच बाबा आज आनंदाची अशी खबर आपल्या समोर आलेली आहे. मागील 8 दिवसापासून मी तुम्हाला बोंबलू बोंबलू सांगत होतो, परत 10 तारखेला आपल्याला पेपरला सामोरे जावं लागेल. 10 ते पुढल्या 8 दिवसामध्ये आपले पेपर असणार आहे. मागच्या सगळे संध्याकाळचे जे आपले लाईव्ह लेक्चर असत्या ते लाईव्ह चेक करून घ्या, त्यामध्ये मी बोललो होतो. आतापर्यंत ज्या ज्या तारखा सांगितल्या होत्या त्या सर्व दिसत्या, कमेंट सर्वांच्या दिसत्या, त्या सर्व तारखा बाब्या खऱ्या झाल्यात आहे का नाही? तर 10 तारखेला आपल्याला झेडपीची जी एक्झाम आहे ते एक्झाम प्रक्रियेला सुरुवात होत आहे. मग त्यामध्ये आरोग्य सेवक असू द्या, आरोग्य सेविका असू द्या, नाहीतर ग्रामसेवक असू द्या, कोणते एक्झाम असू द्या, आपल्याला त्या एक्झामला सामोरे जायचं आहे. मग ओके, आवाज यायला का बरोबर? एकदा मला सांगा रे. चला स्पीड मध्ये आवाज यायला का रे? एकदा बसा बसा सांगा. ओके, सर्वांना व्यवस्थित दिसतंय की एकदा मला सांगा. अमोल बब्या, चला स्पीड मध्ये सर्वांना व्यवस्थित दिसायला, आवाज सर्वांना व्यवस्थित यायला, यस या नो. चला झप्पा झप्पा लिंक शेअर करा. जे लेकरं आपल्या चॅनल वरती नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला स्पीड मध्ये एकदा लिंक शेअर करा रे माझ्या वागाव. ओके, तर तुम्हाला काय सांगत होतो बाब्या, मागील 8 दिवसापासून मी बोंबलू बोंबलू सांगत होतो, 10 मे ला आपल्याला पेपरला सामोरे जावं, 10 जूनला, 10 जूनला आपला पेपर होणार आहे. ओके, तर 10 जून बाब्या पेपरची तारीख एकदम राईट आलेली आहे. यस किंवा नो? चला रे माझ्या वागाव. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ग्रामसेवकवाल्या विद्यार्थ्यांसाठी खतरनाक अशी नवीन बॅच आज आपण इथे लॉन्च केलेली आहे. जे लेकर ग्रामसेवक भरतीचा अभ्यास करत असेल तुमच्यासाठी ऑनलाईन सराव पेपर व मॅरेथॉन लेक्चरची बॅच आहे. बॅच आहे बाब्या, ऑनलाईन सराव पेपर आणि मॅरेथॉन लेक्चर. सराव पेपर किती असणार आहे? तर सराव पेपर असणार आहे 50. किती? 50 सराव पेपर असणार आहे. यामध्ये पहिल्यांदा तुला मॅरेथॉन लेक्चर बघायला लागणार. मॅरेथॉन लेक्चर म्हणजे काय असतात? तर मॅरेथॉन लेक्चर म्हणजे इतिहास 3 तास, भूगोल 3 तास, राज्यघटना 3 तास.
त्यानंतर बाबा सगळे मराठी व्याकरण 3 तास, गणित बुद्धिमत्ता 3 तास, असे सगळे मॅरेथॉनचे लेक्चर आपल्याला बघायचे. त्यानंतर आपली पुढली स्टेप असणार आहे बेसिक आपल्याला इंग्रजीचे 3 पेपर, तर इतर जीके जीएसचे गणित बुद्धिमत्तेचे बेसिकचे टोटल 100-100 मार्काचे 10 पेपर, असे 13 बेसिकचे पेपर सोडवायचे. त्यानंतर विषय निहाय पेपर सोडवायचे. आरोग्य सेवकचा सुद्धा सांगतोय अमोल ताप, विषय निहाय पेपर सोडवायचे. ते कसे? तर बाबा पहिल्यांदा तुला पेपर सोडवायचे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, तांत्रिक घटक. त्यानंतर संकीर्ण पेपर सोडवायचे. असे तुला जवळपास किती पेपर देणार आहे मी? 50 पेपर देणार आहे. प्लस पेपर बाबा, प्लस तुला पीडीएफ स्वरूपात नोट्स सुद्धा भेटणार आहे. तुला जीके जीएस या बाहेरचा एकही प्रश्न येणार नाही. आरोग्य सेवकचं पण सांगतोय, आरोग्य सेवकची सुद्धा बॅच आहे. ही बाबा बॅच ज्यांना जॉईन करायची, फी फक्त 51 रुपये आहे. जपा जपा आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, तिथून बॅच घेऊन टाका. ही बॅच संध्याकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. 8 वाजता बॅच सुरू होणार आहे. ओके, ज्याला घ्यायची त्यांना भराभरा बॅच घेऊन टाका. त्यानंतर ही पोलीस भरतीची बॅच आहे, अनलिमिटेड सराव पेपर आहे, 99 रुपयाची बॅच आहे. ज्या लेकरांना ही बॅच घ्यायची त्याने डोळे झाकून बॅच घेऊन टाका. पुन्हा ही आरोग्य सेवकची बॅच आहे. आरोग्य सेविकासाठी अजून काही नाही येत आवडे. आरोग्य सेवकची जर तुम्ही बॅच घेतली त्यातून बऱ्यापैकी तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमचं नॉन टेक्निकल कव्हर होऊ शकतं. त्यानंतरला तांत्रिक काही घटक कव्हर होऊ शकतात. 80 पैकी 80 मार्काचं नाही तर काही घटक कव्हर होऊ शकतात. अशी 151 रुपयाची बॅच आहे. पण यामध्ये आरोग्य सेवक जे आहेत या आरोग्य सेवकचा 80 मार्काचा पेपर पूर्ण कव्हर होणार आहे तांत्रिकचा. म्हणजे 151 रुपयाच्या बॅच मध्ये तुम्हाला 12 सराव पेपर बेसिक भेटणार आहे. मराठीचे 6 पेपर, इंग्रजीचे 4 पेपर, गणित बुद्धिमत्तेचे 5 पेपर, सामान्य ज्ञान 6 पेपर, चालू घडामोडीचे 3 पेपर, तांत्रिकचे 5 पेपर, संकीर्ण 5 पेपर, प्लस तांत्रिक प्लस संकीर्ण असे 5 पेपर, मॅरेथॉनचे लेक्चर, तांत्रिक घटकाचे लेक्चर, संपूर्ण तांत्रिक घटक 80 मार्काचे संपूर्ण तांत्रिक घटक तुम्हाला नवीन लेक्चर भेटणार आहे, अपडेटेड नवीन लेक्चर, नवीन सिलेबसवर आधारित असे 17च्या 17 घटकाचे लेक्चर तुम्हाला या बॅच मध्ये भेटणार आहे. बॅचची फी फक्त 151 रुपये आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायचे त्यांनी the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, तिथून बॅच घेऊन टाका. आरोग्य सेविकावाल्यांनी सुद्धा ही बॅच घ्या. तुम्हाला कमीत कमी 200 पैकी तुमच्या 150 मार्कापर्यंत कव्हर होऊ शकतं.
अशी सुंदर बॅच आहे. आरोग्य सेवक जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यासाठी आहे माझ्या वाघव, तुमच्यासाठी खतरनाक अशी बॅच आहे. ज्यांना बॅच परचेस करायचे त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे 9370706679. आता बाबी आपण जाऊयात आपल्या तारखांकडे. आता एक गोष्ट लक्षात घे, तारखांच्या आधी आधी ही एक आरोग्य सेवकची बॅच आहे. ओके, सेविकाचा सिलेबस त्यामध्ये टाकलेला आहे, फक्त सेवकचा आहे. आणि ज्यांना ही बॅच घ्यायची 499 रुपयाची बॅच आहे. संपूर्ण सिलेबस आहे तुमचा बेसिक पासून. यामध्ये आरोग्य सेविकावाल्यांनी जर मुलींनी जर बॅच घेतली तर तुमचं नॉन टेक्निकल कव्हर होईल यामध्ये. आणि ज्या मुलांनी बॅच घेतली त्यांचं टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सगळे घटक कव्हर होणार. तुम्ही 20 दिवसामध्ये या बॅच मधून 100 टक्क्यापैकी 100% असा अभ्यास तुम्ही करू शकता. ज्यांना ही बॅच घ्यायची त्यांनी ही बॅच घेण्याची गरज नाहीये, कारण या बॅच मधला सर्व मटेरियल तुम्हाला या बॅच मध्ये भेटणार नाही. अशी सुंदर बॅच तुमच्यासाठी तयार केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता लक्षात घ्या, जे आरोग्य सेवक सेविका आणि ग्रामसेवकचे पेपर आहेत हे IBPS मार्फत घेतले जाणार आहेत. कोणामार्फत आहे माझ्या वागा? IBPS. अजिबात घाबरून जायचं काम नाही. कशाला घाबरायचं ना? हा आहे का नाही? वाघ आहे तर तुम्ही वाघ आहे माझ्या वाघाव आणि वाघिणी हो. वाघ आहेत तुम्ही, कोणाला घाबरणार बाब्या? का घाबरायचं, कशासाठी घाबरायचं? ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा, IBPS मार्फत हे पेपर घेतले जाणार आहे. परंतु या पेपराची जी तारीख आलेली आहे 10 तारखेपासून सुरू होत आहे. हे पेपर फक्त नॉन पेसा याच जिल्ह्यांमध्ये होणार आहे. मग नॉन पेसामध्ये किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर जवळपास 21 जिल्ह्यांचा आपल्याला तिथे समावेश बघायला भेटतो. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहे, त्यापैकी फक्त 21 जिल्ह्यांचाच पेपर होणार आहे. आता आपले हॉल तिकीट 5, 6, 7 तारखेपासून यायला सुरुवात होईल. 5, 6, 7 तारखेपासून आपले हॉल तिकीट यायला सुरुवात होईल. एखादा आपला अहमदनगरचा मुलगा यायचा, अहमदनगरला त्यानं फॉर्म भरलाय, तो म्हणायचा मास्तर माझं हॉल तिकीट आलंच नाही. अरे बाबा तू पेसामध्ये मोडतो. कुठं मोडतो? तू पेसामध्ये मोडतो, इतर जिल्ह्यांमध्ये मोडतो. याची अजून पेपरची डेट आलेली नाही. मग यांचा पेपर कधी होईल? तर बाबा तू हा पेपरला वेळ लागणार नाही. तू हा पेपर मास्तर मला मॅथ हार्ड जातं, काय टेन्शन घेऊ नको बाब्या. ओके, हा पेसा पेपर आहे ना, ए बाब्या पेसा जिल्ह्याचे हे पेपर आपले ए माझ्या वागा कमीत कमी जुलै महिन्यात व्हायला पाहिजे. कधी? सगळे पेंडिंग कार्यक्रम इथला जुलै महिन्यात आवरल. कधी? जुलै महिन्यामध्ये. मग कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे होणार आहे? आता आपल्याला बाई ज्या लेकरांनी साताऱ्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, मग तो आरोग्य सेवक साठी असू द्या, आरोग्य सेविकासाठी असू द्या किंवा ग्रामसेवक साठी असू द्या, कुठं साताऱ्यामध्ये फॉर्म भरला अशा लेकरांचा पेपर होईल. त्यानंतर सांगली होणार आहे, ज्यांचे पेपर होणार आहे असे जिल्हे.
असे जिल्हे तुम्हाला सांगू राहिलो, लक्षात ठेव. ओके, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, संभाजीनगर, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग एवढ्या जिल्ह्यांचेच पेपर होणार आहे. ज्या लेकरांनी जुलै महिन्यामध्ये शहरात आपल्याकडे अजून वेळ आहे, ज्या लेकरांकडे वेळ आहे त्यांनी ही बॅच घेऊन आपला सुंदर असा अभ्यास करा लेकरांनो. तोपर्यंत आरोग्य सेविकेच्या मुलींसाठी, सेविकासाठी सुद्धा यात कंटेंट ऍड होऊन जातील. ओके, पण इथं ज्यांचा पेपर आहे 10 तारखेपर्यंत त्यांनी बसा बसा ही बॅच घेऊन टाका 151 रुपयाची आणि स्पीड मध्ये अभ्यास करायला सुरुवात करा एकदम सुंदर पद्धतीने. बाब्या या वर्षी तुहा सिलेक्शन झालंच पाहिजे का. स्पर्धा परीक्षा मी नेहमी सांगत असतो माझ्या वागा, स्पर्धा परीक्षा एक संघर्षाचा खेळ आहे. या संघर्षाच्या खेळामध्ये बाब्या जर छापा पडला तर गुलाल आणि जर काटा पडला तर बाब्या अनुभव. त्यामुळे या वर्षी अशा जिद्दीनं अशा चिकाटीने लढायचं की बाब्या गुलाल आपलाच झाला पाहिजे रे माझ्या वाघ. ओके, तर या लेकरांनी सावध व्हा, यांना आपल्याला पुढल्या 20 दिवसामध्ये परीक्षेसाठी सामोरे जायचं आहे. पुढल्या 20 दिवसात लेकराव या जिल्ह्याच्या विद्यार्थी मित्रांना परीक्षेसाठी सामोरे जायचं आहे. अशा 21 जिल्ह्यांमध्ये आता कोणती परीक्षा कधी होणार आहे? तर आता आरोग्य सेवकचे जे मुलं आहेत, पुरुष मंडळी, मुले पुरुष मंडळी यांचे पेपर होणार आहेत 10, 11, 12 तारखेला. 3 दिवस पेपर होणार आहेत 9 शिफ्ट मध्ये, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम आपल्याला आता हे गोळ्या देणार आहे. सकाळी एक गोळी, दुपारी एक गोळी, ती संध्याकाळी एक गोळी. किती? सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. अशा बाबा 3 शिफ्ट मध्ये 3 दिवस पेपर चालणार आहे. कोणाचे? आरोग्य सेवक लेकरांचे, सेवकासाठी. ओके, 96,882. त्यानंतर आता सेविका आपल्या काय हेल्थ वर्कर जे मुलं आहेत, हेल्थ वर्कर, ओके, तर यांच्यासाठी सुद्धा पेपर कधी आहे? 13, 14, 15, ओके, 8 शिफ्ट मध्ये असणार आहे. त्यानंतर बघूया माइंड वाईफ, ओके, नर्स ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी, मुलींसाठी 16 जूनला आहे. आणि त्यानंतर ग्रामसेवक, ग्रामसेवकचा पेपर कधी होणार आहे? तर ग्रामसेवकचा पेपर आहे 16, 18, 19 आणि 20. ओके, 12 शिफ्ट मध्ये पेपर 4 दिवस, 21 जून पर्यंत ग्रामसेवकचा पेपर आहे. हे गोष्ट ध्यानात ठेवा. ए माझ्या भावी ग्रामसेवक आहे हो बाब्या, तुला कोण जन्माला आलं कोण मृत्यू पावलं याची नोंद ठेवायची आहे. मग तू हे पेपराची नोंद ठेव, तू हा पेपर नक्की कधी आहे, तू ही पेपर कधी 16 तारखेपासून सुरू होत आहे. मग तू 16ला असू शकतो, 20ला असू शकतो किंवा 21ला असू शकतो. IBPS लक्षात ठेवा, 5 ऑप्शन.
पाच ऑप्शन आपल्याला असणार आहे. ओके, झपा झपा बाब्या, सिलेबस काय आहे तुमचा तो लक्षात घे आणि आतापासूनच अभ्यासाला सुरुवात कर. यासाठी आपण स्पेशल एक लेक्चर सुरू करणार आहे. तसंच आपले जे नियमित लेक्चर सुरू आहेत त्या लेक्चरचा सुद्धा तुम्हाला 100% फायदा होईल. तेही लेक्चर आपण करायचे रे माझ्या वागाव. मराठी भाषा, मराठी भाषेला आपल्याला 15 क्वेश्चन 30 मार्काला येणार आहे. ओके, त्यानंतर इंग्रजीचे 15 क्वेश्चन 30 मार्काला, सामान्य ज्ञानचे 15 क्वेश्चन 30 मार्काला येणार आहे, बौद्धिक चाचणीचे 15 क्वेश्चन 30 मार्काला. असे बाब्या तुला 15 चौकी झाले 60 आणि 3 चौकी झाले 12, 60 क्वेश्चन 120 मार्काला येणार आहे. हे 60 क्वेश्चन 120 मार्काचे जे नॉन टेक्निकल आपण त्याला म्हणतो. आज क्लास होणार आहे का मास्तर? हो, आजचा क्लास आपला 8:15 ला सुरू होणार आहे, 8:15 ला. ओके, ज्यांना ही अय बाब्या या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत त्यांनी, ज्यांचे या काय कच्च्या आहेत बुवा, इथं कच्चा खेळाडू आहेत, त्यांनी डोळे झाकून ही 499 ची बॅच घेऊन टाका. या बॅच मध्ये तुमच्या या IBPS pattern नुसार सगळा हा सिलेबस कव्हर होतो. त्यानंतरला तांत्रिक विषय 40 क्वेश्चन 80 गुणांसाठी असणार आहे. असे 100 प्रश्न आपल्याला 200 गुणांसाठी असणार आहे. आणि पेपर सोडवण्याचा कालावधी 2 तास असणार आहे. किती? 2 तास. किती? 2 तास पेपर सोडवण्याचा कालावधी असणार आहे. या सिलेबसला आपल्याला सामोरे जायचं आहे. याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा. आणि परत आता या आरोग्य सेवकचे जे मुलं आहेत त्यांचा तांत्रिक अभ्यासक्रम आहे, याचाही स्क्रीनशॉट मारून घ्या. आरोग्य सेवक तांत्रिक मुलाचा अभ्यासक्रम आहे 17 पॉईंट आहेत. या 17 पॉईंटचे नवीन अपडेटेड लेक्चर तुम्हाला आपल्या 151 रुपयाची जी बॅच आहे त्यामध्ये भेटत आहे. ज्या लेकरांना ती बॅच जॉईन करायची आहे त्यांनी बसा बसा बॅच जॉईन करून घ्या. ही ग्रामसेवक सराव पेपरची बॅच आहे. ग्रामसेवक सराव पेपर प्लस 50 सराव paper plus marathon lecture plus PDF स्वरूपात नोट्स, अशी सुंदर बॅच आहे. फक्त 51 रुपये फी आहे. ज्यांना बॅच घ्यायची त्यांना the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल बाब्या, माझा मोबाईल नंबर आहे 9370706679, केव्हाही मला कॉल करू शकतो. त्यानंतर ही पोलीस भरतीची आधी खाकीन मग बाकी बाब्या, आहे की नाही? तुला गर्दीतून आता मला काय करायचंय, वर्दीत आणायचं आहे. त्यासाठी आपण 99 रुपयाची खतरनाक अशी बॅच सुरू केलेली आहे. ज्या लेकरांना ही बॅच घ्यायची त्यांना बसा बसा घेऊन टाका. अनलिमिटेड सराव पेपर आहे, दररोज सराव पेपर आहे. ओके, ही आरोग्य सेवकची बॅच आहे, 151 रुपये फी आहे. आरोग्य सेविकेच्या मुलांना जवळपास 150 मार्कापर्यंत यात कव्हर होऊ शकतं आरोग्य सेविकांसाठी. आणि जे तुमचे क्वेश्चन क्वालिटी असते मास्तर. हो रे बाब्या, जे आरोग्य सेवकचे मुलं आहेत त्यांना 200 मार्क इथं कव्हर होणार बाब्या 151 रुपयाच्या कोर्समध्ये. आणि ज्यांना पूर्ण बेसिक पासून पाहिजे त्यांनी ती घेऊन टाका. हो मास्तर, तांत्रिकचा एक तास आपण लेक्चर सुरू करतोय संध्याकाळी 8 ते 9. 1-2 दिवस द्या मला, 8 ते 9, परत 9, 9:15 ते 11:15 पोलीस भरती असा टाइम आपण ठेवणार आहे. त्यामुळे तांत्रिकसाठी मला फक्त 1-2 दिवस द्या, लगेच शेड्यूल चेंज करून लगेच आपण लेक्चर सुरू करून देऊ. ओके, तर ही 151 रुपयाची बॅच एकदम सुंदर आहे. यात सगळे तांत्रिक घटक तुमचे पॉइंट टू पॉइंट पेपर होईपर्यंत सगळे कव्हर करून देणार आहेत. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे त्यांना घेऊन टाका बाब्या. फक्त 20-25% सिलेबस राहिला असेल तोही कंप्लीट होणार आहे. एकदम सुंदर अशी बॅच आहे. The AK Academy app download करायची, तिथून बॅच घेऊन टाकायची. ही बेसिक पासून बॅच आहे, 499 हिची फी आहे. 499 फी आहे. यावरती तुला 20% डिस्काउंट देऊन ही तुला 399 ला मी देतो बाब्या, तो यासाठी खास. ओके, ही बॅचही तू घेऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना आरोग्य ग्रामसेवकची, ग्रामसेवक तांत्रिकची बॅच बबे, तांत्रिकची बॅच नाही पण तांत्रिकचे पेपर तुम्हाला याच्यात भेटल. ओके, तांत्रिकचे पेपर यामध्ये भेटणार आहेत. ग्रामसेवक तांत्रिकचा अभ्यास काय करायचा याची व्हिडिओ उद्या मी अपलोड करतो युट्यूबला, लोड घेऊ नका पूजा ते. ओके, उद्या मी व्हिडिओ अपलोड करतो तांत्रिकचे काय अभ्यास करायचा. ओके, ज्यांना ही बॅच घ्यायची बराबर घेऊन टाका. ही ग्रामसेवक तलाठी भरती संपूर्ण बेसिक पासून बॅच आहे. 12 महिन्याचा कालावधी आहे. फी 799 रुपये आहे. त्यावरती 20% डिस्काउंट देऊन 599 रुपयाची फी ठेवलेली आहे. ज्या लेकरांना ही बॅच घ्यायची आहे, माझा नंबर इथं 9370706679. आरोग्य सेवकसाठी जी आपण 51 रुपयाची बॅच सुरू केली त्या बॅच मधूनही 100% लेकरांना तुम्हाला फायदा होणार आहे, म्हणजे होणार आहे. काही अडचण असेल कधी मला कॉल करू शकतात. चला भेटूया संध्याकाळच्या लेक्चरमध्ये. संध्याकाळी आपलं लेक्चर 8:15 वाजता असणार आहे. त्या लेक्चरमध्ये खतरनाक असे क्वेश्चन आपण बघणार आहेत. ते क्वेश्चन IBPS pattern नुसार तसेच पोलीस भरती दोघांसाठी सुद्धा फायदेशीर असणार आहे. चला भेटूया संध्याकाळच्या लेक्चरमध्ये. Thank you so much, bye bye, take care.